ही निवडणूक कशासाठी आहे? म्हणले का कधी येरळवाडीचा बघायचंय मला? अरे या येरळवाडी तलावावर सत्ता अडीच वर्ष आमची गेली. या भादरानी येरळवाडी तलावावर अभयारण्याचं आरक्षण टाकलं, आरक्षण, आणि त्याच्यावर कारवाई चालू झाली. कधी हिअरिंग घेतलं, कधी काय केलं काही माहिती नाही. आणि ह्या धरणाला आता कंपाऊंड घालण्याची प्रक्रिया पाक चालू झाली. इथून पुढे सगळे फॉरेस्टचे नियम आमच्या धरणाला लागतील. माझा शेतकरी त्या धरणामध्ये जाऊ शकत नाही, मोटर टाकू शकत नाही, परवानगीशिवाय काय करू शकत नाही. धरण आमचं, पाणी आमचं, जमीन आमची, आणि त्याच्यावर धरणावर बंधनं टाकण्याचा प्रयत्न केला. आणि त्याही वेळी गडी मला सांगायला नाही आले, कुणाकडे ते गेले, नानासाहेब होते आमचे, गेले मला बिन सांगता, म्हणजे आमदाराकडे नाही, नाही आमदाराकडे नाही जायचं का, माझा एवढा का द्वेष आहे बाबा? गेले आमदाराला वगळून, आमदाराला वगळून एका महाराष्ट्राच्या नेत्याकडे गेले. आणि जे घेऊन गेले होते त्यांना असं नेत्यानं धुतलं, तुम्हाला सांगू, असं धुतलं त्याला, म्हणजे असं होत नाही. धरण का तुमच्या बापाचं आहे का? हो, धरण आमच्या बापाचं आहे, माझ्या आंबवडेकरांचं आहे, माझ्या.